ज्ञान नाही, विद्या नाही, ती खेळाची कोणी नाही, बुद्धी असून चालत नाही तयास मानव म्हणावेत का? ओळखलात का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी देवाजी पाटलाची म्या कन्या. अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले या नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं. अन हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झाले ना, तो एक सर्वसाधारण माणूस नाही, तो त्या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांतीसूर्यच आहे. त्या काळी बाईंना उमरावण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण भलं आपलं घर भलं आणि घरातली चूल, स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण या सर्वांना एकच खूळ होता, तो खूळ म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच खूळ ज्योतिरावांच्या मनात. असंच शिक्षणाचा प्रसार करत असताना ते एका शाळेत गेले आणि त्यांना फरा नावाच्या ब्रिटिश मॅडम म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, so educated women first, because if women the full house you educated educated पण तुम्ही माणसं वुमनला घराच्या बाहेरच पडू देत नाहीत. So bad, so bad Mister Phule. झालं, ते आले, ते माझ्याकडे पाठी पेन्सिल घेऊन आले आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. आणि झालं, सुरू झाला माझा अभ्यास. बे एक बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, काना मात्रा वेलांटी आकृकार सार सार. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले अन बघता बघता काव्य सुद्धा रचू लागले. अशातच अशातच एक जानेवारी, होय शनिवार दिनांक एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला म्या पुण्यातील भिडेवाड्यात सर्वधन्य मुलींसाठी म्या पहिली शाळा सुरू केली. त्या शाळेची शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा म्याच. अहो, शेपाट्यासारखं जगलात तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगलात तर नाम होईल. पण समाजाचं मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून कोल्हेकर सुरू होती. अहो, एखाद्या सामान्य माणसाने शिक्षण घेतलं, यात कोणाचा धर्म बुडतो? इतका तकलाच असू शकतो का हा धर्म? अहो, धर्मासाठी माणूस किंवा माणसासाठी धर्म असतो. अहो, शाळेत जाताना शेण फेकलं मी सहन केलं, दगड फेकले तरी मी सहन केलं, शिव्या दिलं थुंकलं तरीही मी सारं सहन केलं. आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. इतक्यातच एक धटिंगण माझ्यासमोर येतो आणि म्हणतो, ए टिवळे, कुठं निघाली? आधी आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर, तुला तुझी अब्रू प्यारी आहे की ते शिक्षण? कदाचित त्याला माहित नसावं की आम्ही सुद्धा ज्योतिराव परिवारांची पत्नी आहोत. झालं, असाच घेतला ना सणक त्याच्या कानाखाली वाजवलं, सुनावलं, आज आलायस थोबाड फुटलंय, पण जर पुन्हा आलास ना तुझ्या रक्तानं ही धरती रंगवीन. तरी स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, तरी ती अन्यायाची बळी ठरत आलेली आहे हो. अहो, एखाद्या तिचा नवरा मेला म्हणून तिनं सती जायचं? अहो, तिचा नवरा मेला, तिचा काय दोष? यावरच आम्ही आवाज उठवला. इंग्रज सरकारकडे मागणी सुद्धा केली. इंग्रज सरकारने सती प्रथा बंद केली. अशा विधवा महिला काशीबाई हिच्या मुलाला आम्ही दत्तक घेतलं आणि त्याचं नाव ठेवलं यशवंत. त्याच्या तुरुतुरु पावलाने आमचं अंगण कसं भरून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टर सुद्धा बनवलं. पण एकदा पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. काक्यात गाठून लोक पटपट मरत होते. इतक्यातच मी यशवंताला सांगितलं, यशवंता, आता आपल्याला हॉस्पिटल उभारायला हवं. यशवंतानं हॉस्पिटल उभारलं. मी त्या रुग्णांचा उपचार करत होते, पण प्लेग हा संसर्गजन्य होता. तो कधी ना कधी मलाही होणार होता, म्हणजे माझ्या यशवंताला होणार होता. पण आम्ही जगलो, पण आम्ही मुलीच्या समाजासाठी जगलो आणि त्या समाजासाठी सेवा करत असताना तरी मरण पत्करलं, तरी मरणा तर स्वागत आहे रे. ओ, त्या सावित्रीची मी सावित्रीबाई झाले, त्या सावित्रीबाईची मी सावित्री माई झाले. ओ, बघता बघता आमच्या अठरा शाळा सुरू झाल्या. सती प्रथा, केशवपण अशा रूढी परंपरावर, अशा चुकीच्या रूढी परंपरावर आम्ही विरोध केला, कारण तो आनंद होता तो आयाबाया शिकण्याचाच. म्हणून म्हणे, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका अविद्येने केले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणून मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो, कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो, पण एक मुलगी शिकली ना तर ती संपूर्ण घराण्याला शहाणी करू शकते. म्हणून मुलींना वाचवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. मनपूर्वक धन्यवाद.